मी नेहमी महाराष्ट्राला सांगतो, मी कामाचा माणूस आहे आणि त्याच्यामुळं मला काम करायला आवडतं. सकाळी लवकर उठून त्या ठिकाणी मीटिंग घ्यायला आवडतं, आढावा घ्यायला आवडतं, लोकांना भेटायला आवडतं, त्यांचे निवेदन स्वीकारून ज्या निवेदनामध्ये तथ्य आहे, कुठेतरी माझ्या एका सहकार्यावर किंवा महिलावर किंवा पुरुषावर अन्याय होतो, तिथेही आम्ही लोकांनी लक्ष घातलं पाहिजे. पण एकमेकाला कमी लेखायचं, कुठंतरी कुणाची तरी कामं हाणून पाडायची, ह्या गोष्टी मात्र कुठंतरी बंद झाल्या पाहिजेत. बाबांनो, माझं आपल्याला स्पष्ट त्या ठिकाणी म्हणणं आहे की एकंदरीतच आपल्याला पुढं जायचं असेल तर आपल्याला बेरजेचं राजकारण करत करत सर्व धर्म समभाव, छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना जसं अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, त्यात सगळे होते. हे काही काही जण सांगतात ना असं होतं तसं होतं, अजिबात नाही. महाराजांचा दारुगोळा सांभाळण्याच्या करता देखील अल्पसंख्याक समाजाचे सहकारी होते, सरदार होते. खूप उदाहरणं त्या ठिकाणी आहेत आणि त्यामुळं पिढ्यान पिढ्या आपण वर्षानुवर्ष गुण्यागोविंदाने राहतो. परवा इथं एका ठिकाणी धार्मिक स्थळाच्या तिथं गिलेटिन उडवण्यात आलं. ही विकृती आहे. कशा करता हे वाद घालतायत? अहो, ह्याच्यातनं तुम्हाला नोकऱ्या पाहिजे का एकमेकाच्या मध्ये तेढ निर्माण करायची? यांनी काही होणार नाही. आता ज्या चौकशा चालल्या त्या पारदर्शकपणे चाललेल्या आहेत. वेगवेगळ्या पेपरला बातम्या येतात, त्या बातम्यात किती विश्वास ठेवायचा, काय ठेवायचा ते तुमचं तुम्ही ठरवा. त्यांना बातम्या देण्याचा अधिकार आहे, कारण ते चौथा स्तंभ आहे आणि तुम्हालाही प्रत्येकाचे विचार ऐकण्याचा अधिकार आहे. पण ते करत असताना एकंदरीत समाजामध्ये एकोपा राहील, समाजामध्ये कुठेही अंतर पडणार नाही, ह्या पद्धतीनं तरी काम हे या निमित्तानं झालं पाहिजे. एकंदरीतच हे काम करत असताना माझी तुम्हाला विनंती आहे की राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माझ्या कार्यकर्त्यांनी, सूरज असेल, बळीराम असेल किंवा बाकीचे सगळे माझे सहकारी असतील, युवकांचे प्रश्न, बेरोजगारी, शिक्षण, व्यवसाय, शेतकऱ्यांच्या समस्या यावर काम करण्याच्या करता स्थानिक पातळीवर युवकांचं संघटन हे नीट असलं पाहिजे. मला आता काही कार्यकर्ते भेटले की दादा आम्हाला पण बीडच्या परिसरामध्ये काही चांगल्या गोष्टी कराव्याशा वाटतात आणि त्यांनी केल्यात. त्यांनी मला आता निवेदन दिलं, अशांना मी प्रोत्साहन देईन. हे काम केलं पाहिजे.
अधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांचं काम केलं पाहिजे, नेत्यांनी त्यांचं काम केलं पाहिजे, परंतु एक जबाबदार नागरिक या नात्याने आपण पण आपले आपले कामं मार्गी लावली पाहिजे. गाव पातळीवर, जिल्हा पातळीवर, तालुका पातळीवर युवा नेतृत्व आपण घडवलं पाहिजे. लोकांच्या पर्यंत पक्षाचा विचार आपण पोहोचवला पाहिजे. लोकांच्या समस्या फक्त ऐकून चालणार नाही, तर त्यावर कार्यक्षम उपाय करण्याचा प्रयत्न करा. मी त्याबद्दल युवकांना, बळीरामला सांगेन की तुम्ही जे काही चर्चा कराल, तुम्हाला एखादी गोष्ट गंभीर वाटली नाही पालकमंत्र्याच्या कानावर घालायला पाहिजे, त्यावेळेस मी आल्यानंतर मला त्याच्याबद्दलची निवेदन द्या. मी अधिकाऱ्यांनी घेऊन ते प्रश्न कसे मार्गी लावायचे ह्या प्रकारे आपण ते प्रश्न मार्गी लावू. त्याच्यामध्ये एकंदरीतच प्रचार प्रसार आणि संघटन मजबूत करण्यासाठी डिजिटल प्लॅटफॉर्मचा पण वापर आपण केला पाहिजे, पण तो चांगल्या कामाकरता केला पाहिजे. काय काय वेळेस मी बघतो ते मीडियाचा वापर, सोशल मीडियाचा विशेषतः, त्याच्यातून एखादी व्यक्ती कुठल्या समाजाची असेल तर दुसऱ्या समाजाच्या माणसाने त्यांच्या व्हॉट्सअपवरून त्याला काहीतरी शिवीगाळ करायची, काहीतरी चुकीचं बोलायचं, व्हॉट्सअप पाठवायचे, हे करू नका. मी आज देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, एकनाथराव शिंदे उपमुख्यमंत्री आहेत, मी उपमुख्यमंत्री आहे, त्याच्यामुळं महायुतीच्या कार्यकर्त्यांनी आता आमचे नेते पदावर बसलेले आहेत, कोण आमचं काय करणार आहे असलं मनात आणू नका. त्यामध्ये आता टेक्नॉलॉजी एवढी पुढे गेली, तुम्ही जर एखादा व्हॉट्सअप कुणाला केला आणि नंतर तो डिलीट केला, तुम्हाला वाटेल हा मी डिलीट केला आता काय कुणाला कळतंय. तुमचा फोन ताब्यात आल्यानंतर घेतल्यापासून जे व्हॉट्सअप डिलीट केले ते सगळे रेकॉर्ड येते, ते सगळे फोटो काय असतील ते येत आहे, सगळे मेसेजेस तिथे येतात. या प्रकारे सगळ्यांची आमच्या ग्रामीण भागात अंडी पिल्ल बाहेर निघतात. कृपा करून मी फार पोचलेला आहे अशा प्रकारची भाषा मनामध्ये आणू नका. जर त्याच्यात तुम्ही अडकला तर अशांना सोडवायला मी पुढे येणार नाही. मी उलट पोलिसांना सांगेन ह्याला टायर मध्ये घ्या, ह्याला ठोकून काढा, हे असलं नाही चालणार. मी काही काहींना तर मकोका लावायला सांगितलेलं आहे. मी दादागिरी अजिबात कुणाचीच खपवून घेणार नाही.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.